तर ऐका, आतापर्यंत आपण कुठवर आलतो? दोष बद्दल, प्रियता, कर चुकवेबडी, कर चुकवेगिरी आणि कर बुडवेगिरी. काय काय बघितलं? कर चुकवेगिरी आणि कर बुडवेगिरी. कळलं का? मग आता कर चुकवेगिरीचा अर्थ कळला तुम्हाला? चुकवला मानीनं कर, मानीनं काय केला? कर चुकवला का बुडवला? बुडवला, ते बघितलं. वेगळंच बोलता तुम्ही. आता कर चुकवेगिरीचं बघतोय आपण. कर चुकवेगिरी म्हणजे काय की लिगली दाखवायचं, लिगली दाखवायचं. काय लिगली दाखवायचं? सगळ्या गोष्टी कागदोपत्री खऱ्या खऱ्या दाखवायच्या आणि कर भरायचाच नाही. म्हणजे कसं, आता तुम्हाला सपोज तुम्ही काय करता माहिती आहे का, तुमचं सपोज 10 लाख उत्पन्न झाले, 10 लाख समजा म्हणतोय, 10 लाखावर 10% व्याज भरायचं, 10% व्याज म्हणतोय, कर भरायचा आहे, 10 लाखावर 10% कर भरायचा आहे. मग तुम्ही काय करता माहिती आहे का, म्हणजे लोक काय करतात समाजातली, 10 लाख झालंय ना लगेच 5 लाखाची ह्या वर्षी गाडी बुक करायची. 10 लाखाचं काय करायची? 5 लाखाची गाडी बुक करायची. कारण का 5 लाखापर्यंत टॅक्सच भरायचा नाही. मग 5 लाखाची गाडी बुक केल्यावर तुम्ही कशाला टॅक्स भरताय? आता निव्वळ उत्पन्न तुमचं किती? 5 लाख राहिले ना, तुमच्यापेक्षा आता राहिले किती? 5 लाख. मग 5 लाखावर काय असेल ते भरायचं तुम्ही. 10 लाख भरलेलं परवडतेल का 5 लाख भरलेलं परवडतेल? 5 लाख भरलेलंच परवडणार ना. 5 लाखावर जो काय कर बसेल ते भरलेलंच परवडेल तुम्हाला. म्हणून तुम्ही आयडिया काय केला, काय लिगली सगळ्या गोष्टी केल्या, म्हणजे कर चुकवला. आणि कर चुकवला कसा कळला का, की उगाच काहीतरी दाखवायचं, आम्हाला ह्या वर्षी मेडिकल खर्च एवढा झाला, आमच्या बायकोची डिलिव्हरी होती तिला एवढा खर्च झाला, 2 लाख रुपये त्याला गेले, आणि जातात तेवढे 2 लाखापर्यंत जातच का नाही जात? जातच, डिलिव्हरी मध्ये जातात 2 लाखापर्यंत. आरोग्य, बाळाचं आरोग्य आहे, त्या म्हणजे मिसेसचं आरोग्य आहे, सगळ्या गोष्टींना तेवढा खर्च जातोच वर्ष दीड वर्षात. मग ते लगेच दाखवायचं आम्हाला एवढा एवढा खर्च आला, कळते का? माझा ऍक्सिडेंट झालता, माझा नाही, म्हणजे माझा नाही वैयक्तिक सांगतोय मी, हा पॉझिटिव्ह बोलायचं नेहमी. मग ते दाखवतो दाखवते तसं, आलं का लक्षात? माझा ऍक्सिडेंट झाला त्याला एवढा एवढा खर्च झाला, वडिलांचं ह्याचं ऑपरेशन झालं त्याला एवढा एवढा खर्च झाला, उत्पन्न मिळून सुद्धा कागदपत्रे दाखवते ती तसं. मी बोललेलं कळतंय का? म्हणजे कर त्यांनी काय केला? चुकविला. कर चुकवीचा अर्थ कळला का? कर बुडवेगिरीचा अर्थ कळला का? भरायचाच नाही डायरेक्टली, भरायचाच नाही, डायरेक्ट बुडवून टाकायचा. अर्थ कळला का? कर चुकवेगिरी, कर बुडवेगिरी, अप्रियता, हे तीन काय आहे त्याचे दोष आहे. कारण कर बुडवला पण जातो आणि कर चुकवला पण जातो. कुठला? प्रत्यक्ष कर. कुठला कर? प्रत्यक्ष कर. अर्थ कळला का? काय अडचण नाही. आता इथं काय लिहिलंय? चलनवाढीत घट होते. चलन म्हणजे महागाईत घट होते. सोनी, महागाईत काय होते? घट होते. आता कसं, प्रत्यक्ष कर जर असेल तर त्याच्यामुळे काय होते? चलनवाढीत घट होते. कशी?
तुम्ही बघा, प्रत्यक्ष कराचे स्लॅब आहेत का नाही? स्लॅब म्हणजे काय? पिलर आहेत 1 2 3 4. 5 लाखापर्यंत एवढा टॅक्स भरायचा, 10 लाखापर्यंत एवढा टॅक्स भरायचा, 10 लाख आणि 10 लाखाच्या अभाव 30% भरायचा, असे स्लॅब आहेत का नाही? मग बघा, जो 10 लाखाच्या वर पैसे कमवतोय, नीट आहे का मी काय बोलतोय, त्याच्यापाशी जास्त पैसे येतात. जास्त पैसे आल्यामुळे तो जास्त खरेदी करणार, खरेदी केल्यामुळे काय वाढणार? महागाई. कळलं का? म्हणजेच काय, पैसे आले माझा आला, बर हा बरोबर, पैसे आले माज वाढतो, माज वाढले की माणूस खरेदी करतो, खर्च करतो, खर्च केला महागाई वाढते. म्हणजे इथं 10 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न गेलं म्हणजे तुमच्यापाशी पैसे आले का 10 लाखाच्या वर? मग तुम्हाला गव्हर्नमेंटने काय केलं की 30% लावला. म्हणजे 10 लाख तुमचं निव्वळ उत्पन्न आहे, त्यातलं 3 लाख तुम्ही कोणाला भरले? गव्हर्नमेंटला. 3 लाख तुमच्या खिशातले गव्हर्नमेंटने काढून घेतले. मग ते 3 लाख तुम्ही मार्केटमध्ये खर्च करणार होता ना, मग ते आता खर्च करचाल का? नाही. म्हणजेच काय झालं, ऑटोमॅटिकली महागाईला वचक बसवले गव्हर्नमेंट. म्हणजे चलनवाढीत काय झाली? घट झाली. अर्थ कळला का? नक्की. आपण इथं 7 टॉपिक बघितले प्रत्यक्ष कराच्या संदर्भात. किती? 7. आकडा 1, एकाच व्यक्ती, एकच व्यक्ती, शब्द लक्षात ठेवायचे, एकच, बरोबर का? परत हस्तांतरणीय होय किंवा नाही, त्याचे गुण बघितले, लगेच दोष बघितले, लगेच संस्था बघितली त्याच्या संदर्भातली, आणि चलनवाढी म्हणजे महागाईच्या संदर्भात गोष्ट बघितली, आणि साखळी आहे का नाही ते बघितलेलं आहे. 7 गोष्टी बघितल्या, बरोबर का? आता अप्रत्यक्ष कराकडे जाऊ, त्यालाच म्हणतात इनडायरेक्ट टॅक्स. त्यालाच काय म्हणतात? Indirect tax. बघा, तो विविध व्यक्तींवर असतो, एक्सप्लेन केलं मी. ऋषिकेशवर पडला आणि त्यांना तो कुणावर टाकला? कस्टमरवर टाकला, बरोबर का? हा, नंतर हस्तांतरणीय आहे का नाही? आहे. हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर करू शकला ना ऋषिकेश. ऋषिकेशनं स्वतःच्या खिशातले नाही पैसे भरले, ऋषिकेशनं ग्राहकांच्या खिशातनं पैसे काढले, म्हणजे हस्तांतरणीय आहे. टाळता येत नाही हा गुण आहे त्याचा, टाळताच येत नाही. सोयीचा आहे, सोयीचा आहे तो कर, सोयीचा. टाळता येतो का? टाळता येत नाही. जसं हिथं टाळता आला, कर चुकवेगिरी करता आली, तसं हिथं टाळता येत नाही. खाल्लंय ना तो 800 रुपयाचं खाल्लं का नाही? मला दिसतंय, तुला कळतंय, खाल्लंय का नाही? मग खाल्लंय म्हणजे बर दिसतंय ना सुहानी, बर सुहानीला दिसलं, सुहानी शेजारच्या टेबलला बसलेली. श्रावणीला दिसलं, श्रावणी पण कृष्णाच्या शेजारच्या टेबलला बसलेली, बरोबर की नाही? कुणी किती खाल्लंय सगळ्यांनी बघितले. सीसीटीव्ही कॅमेरे पण होते ना, सीसीटीव्ही कॅमेरे पण होते की नाही? म्हणजेच काय काय टाळता येणार नाही, सगळ्यांनी बघितलंय कुणी कुणी किती किती खाल्लंय.
बघितलंय का नाही? हा, म्हणजे आता तुम्ही म्हणू शकता का मी खाल्लंच नाही, मी खाल्लंय, खाल्लंय तर भर मग. अर्थ कळला का? म्हणजे टाळता येतंय का? टाळता येणार नाही. कारण जीएसटी तुम्ही जर 800 रुपयाचं खाल्लं तर तुम्हाला 10% प्रमाणे 80 रुपये टॅक्स भरावाच लागणार. अर्थ कळला का? टाळता आला का? नाही. नेक्स्ट, सोयीचा आहे. हो, लय सोयीचा आहे. सोयीचा, सोयीचा म्हणजे सोपा आहे. सोयीचा म्हणजे कसा? सोपा. कसा आहे? सोपा. वैशो. हा, सोयीचा म्हणजे कसा? सोपा. सोपा म्हणजे कसा सांगतो आता बघा. बघा, ऋषिकेशला कष्ट आहे का पैसे भरताना? आहे का? नाही. ऋषिकेश खुशी खुशीने नेऊन देणार, कारण त्याच्या खिशातलं कुठे गेले? ऋषिकेश खुश आहे. ग्राहकावर जास्त नाही ना, ग्राहकांनी थोडी ना 2 कोट 3 कोट 5 लाख असं भरलेत का? नाही. ग्राहक पण खुश आहे. 80 रुपये द्यायला काहीच वाटणार नाही त्याला, 200 रुपये द्यायला काहीच वाटणार नाही. 10,000चं खाल्लं 200 रुपये द्यायला काय वाटेल का त्याला? काय वाटेल का? नाही. अर्थ कळतो का मी काय बोलतोय ते? हा, म्हणजे त्याला पण सोयीचा, ऋषिकेशला पण सोयीचा आणि गव्हर्नमेंटला पण सोयीचा. गव्हर्नमेंटने नुसतं स्लॅब सांगितलेत, खाद्यपदार्थावर एवढा एवढा टॅक्स, दुधाच्या पिशवी एवढा एवढा टॅक्स, बिस्किट पुडा घेतला एवढा एवढा टॅक्स, काडीची पेटी घेतली एवढा एवढा टॅक्स, औषध घेतलं एवढा एवढा टॅक्स. बघा तुम्ही असेल तुमच्या, तुम्ही कुठली वस्तू घ्या त्याच्यावर लिहिलेलं असतं बघा जीएसटी, वाचा मग तुम्हाला कळेल. कुठली पण वस्तू घ्या त्याच्यावर जीएसटी आहेच कुठली. आणि जीएसटी हा कसा आहे? अप्रत्यक्ष कर आहे. साक्षी, वही पेन घेतला तुला जीएसटी लागला, मग जीएसटी लागला तू कधी जाऊन भरलाय का डिपार्टमेंटला? नाही. कुणी भरला? दुकानदाराने भरला. अर्थ कळतोय का? म्हणजे कसा आहे तो? सोयीचा. इनडायरेक्ट टॅक्स कसा आहे? सोयीचा. सोयीचा, सोयीचा म्हणजे सोपा आहे. सोयीचा म्हणजे कसा? सिंपल. कळलं का? नेक्स्ट काय? सामाजिक परिणाम साधता येतो. कोण सांगेल याचा अर्थ काय असेल? सामाजिक परिणाम साधता येतो माने? हा, सामाजिक परिणाम साधता येतो, एवढं लक्षात ठेवा. कळलं का? काय अडचण? तीन गोष्टी कळल्या. गुण कळले तुम्हाला? गुण कळले का? गुण काय काय? टाळता येत नाही, टाळता येत नाही, सोयीचा आहे, सामाजिक परिणाम साधता येतात. कसले परिणाम? सामाजिक परिणाम साधता येतात. अर्थ कळला का? नेक्स्ट काय बोलता इथं? सीबीआयसी. काय full form? Central Board of Indirect Tax and Custom.
And custom. Central Board of Indirect Tax and Central Board काय, sorry, Indirect Tax and Custom म्हणजेच काय बघा, सी म्हणजे सेंट्रल, बी म्हणजे बोर्ड, I म्हणजे इनडायरेक्ट टॅक्स, सी म्हणजे कस्टम. कस्टम विभाग. कळलं का? हे काय आहेत? त्याचे डिपार्टमेंट आहेत. इन्कम टॅक्स डिपार्टमेंट वेगळे, म्हणजे प्रत्यक्ष कराचे डिपार्टमेंट वेगळे, अप्रत्यक्ष कराचे डिपार्टमेंट वेगळे. अर्थ कळला का? कुणाला काय अडचण? कृष्णा नाही. पुढे बघा, ह्याच्यात साखळी, प्रत्यक्ष करामध्ये साखळी होती का? प्रत्यक्ष करामध्ये साखळी नव्हती, अप्रत्यक्ष करामध्ये साखळी आहे. गव्हर्नमेंटनं ऋषिकेशला फोन केला, हॅलो जीएसटी भरा. ऋषिकेश म्हणला आलोच उद्या घेऊन. आज कस्टमर कडून घेतलं, उद्या घेऊन गेला ऋषिकेश. लक्षात येते का? म्हणजे साखळी आहे का नाही? गव्हर्नमेंटने फोन केला ऋषिकेशला म्हणजे हॉटेल मालकाला, आणि हॉटेल मालकाने कस्टमर कडून घेतले, म्हणजे साखळी तयार झाली का? हा, समजलं? हा, थोडं कर वाढला, वस्तू महाग होणार 100%, म्हणजे तो कसा आहे? प्रतिगामी. ह्यातनं प्रगती होती का? होती का? नाही. म्हणजे तो कसा असणार? प्रतिगामी. कर वाढला, वस्तू महाग. कर वाढला. जीएसटी सपोज आता 10% आहे. तुम्ही जेवाय गेला, जीएसटी किती टक्के होता? 10%. उद्या तुम्ही परत जेवाय गेला, गव्हर्नमेंट त्यावेळी जीएसटी केला 30%. करा 1000 रुपयाचे 30%. 1000 रुपये तुम्ही खाल्लं, 1000 रुपयाचंच खाल्लं, नवरा बायको आणि 2 लेकरं बाळ, 1000 रुपये बिल झालं. किती रुपये बिल झालं? 1000 रुपये. आणि गव्हर्नमेंटने त्याच्यावर 30% जीएसटी लावला. किती टक्के? किती टक्के? 30%. म्हणजे किती रुपये झाले माने? 1000चे 30% म्हणजे किती रुपये? 300 रुपये. मग माने सहकुशीने देतील का तो 300 रुपये? कधी देऊ नाही शकत. म्हणजेच काय झालं बघा, म्हणजेच काय झालं, वस्तू कर वाढला म्हणून वस्तू महाग झाल्या. कर वाढला म्हणून वस्तू महाग झाला, कारण जीएसटी प्रत्येक गोष्टीवर लागणार आहे. जीएसटी प्रत्येक गोष्टीवर लागणार आहे. सपोज मानेने टीव्ही घ्यायचं ठरवलं, टीव्ही पहिल्यांदा टीव्ही मिळत होता 1000 रुपयाला, आणि 1000 रुपये 10% टॅक्स होता. किती टक्के? किती टक्के बोला? म्हणजे 1000चे 10 रुपये, 10% म्हणजे किती झाले? 100 रुपये. म्हणजे टीव्हीची किंमत 1100 रुपये. आता डायरेक्ट जीएसटी गव्हर्नमेंटने 30% केला, म्हणजेच किती झाला? 300 रुपये. म्हणजे वस्तूची त्या टीव्हीची किंमत सुरुवातीला होती 1100, आता झाली 1300. म्हणजे काय झालं? कर वाढला, वस्तू महाग झाली, म्हणून त्याला प्रतिगामी म्हणतात. ह्यात प्रोग्रेस होती का? नाही. ह्यात प्रोग्रेस होती का? नाही. आणि जवळपास सगळेच अप्रत्यक्ष कर हे कसले असतात?
प्रोग्रेसिव्ह नसतात, रिग्रेसिव्ह असतात. कसले असतात? रिग्रेसिव्ह असतात, प्रतिगामी असतात. बोललेलं कळतंय का? मजा येते का सुहानी? नक्की. ऋषिकेश, कृष्णा, नक्की? काय अडचण? आणि यात चलनवाढ होते. काय होते? हा, काय होते? चलनवाढ होते. म्हणजेच काय? म्हणजेच काय होते? म्हणजेच काय होते बघा, चलनवाढ होते म्हणजेच काय? नीट आहे का? आता बघा, टीव्हीची किंमत सुरुवातीला होती 1000, त्यावेळी गव्हर्नमेंटने टॅक्स लावलेला 10%, म्हणजे किती रुपये झाले? 1000 प्लस 100, 1100 रुपये टीव्हीची किंमत झाली. किती किंमत झाली? 1100 रुपये, बरोबर का? 1100 रुपये टीव्हीची किंमत झाली आधी. आणि आता कर वाढवला म्हणजे जीएसटी वाढवला गव्हर्नमेंटने. जीएसटी किती वाढवला? 30% केला. मग किती वस्तूची किंमत झाली म्हणजे टीव्हीची? 1000 प्लस 30%, 1000चे 30% म्हणजे 300 रुपये. 1000 प्लस 300 किती झाले? 1300 रुपये. किती रुपये झाले? म्हणजे कर वाढला म्हणजे जीएसटी वाढला, मग वस्तू काय झाली? महाग, म्हणजेच चलन वाढ झाली का? अर्थ कळला का? प्रत्येक गोष्ट इन डिटेल मध्ये शिकवली. कशी शिकवली? इन डिटेल मध्ये. आता बघा, इथे काही गोष्टी दिल्यात अप्रत्यक्ष कराच्या संदर्भात, नीट आहे का? इथे काय बोलतोय बघा, आयातदार, उत्पादक आणि विक्रेता. नीट आहे का? आयातदार असेल, उत्पादक असेल किंवा विक्रेता. हा, उत्पादक किंवा विक्रेता किंवा आयातदार. आयातदार म्हणजे आयात करणार वस्तू आणि स्वतः विकायला देणार, त्याला आयातदार म्हणायचं. अर्थ कळला का? बाहेरनं मागवायची वस्तू, तो झाला आयातदार. आपण आयात निर्यात टॉपिक मध्ये बघितल्यात कॉन्सेप्ट आयातदार. आता उत्पादक म्हणजे आणि विक्रेता म्हणजे, उत्पादक म्हणजे स्वतः ते उत्पादन काढतोय, बरोबर का नाही? का तर त्याला पुरवठा आहे, तो तेवढी पुरवठा करतोय वस्तूंचा, बरोबर का? आणि विक्रेता म्हणजे विकणारा. मी काय बोलतो नीट ऐका आता. आता ज्यावेळी उत्पादक म्हणा, आयातदार म्हणा, विक्रेता म्हणा, हे तिघ जण कधी वस्तू विकणार? ज्यावेळी मागणी असेल, बरोबर का? वस्तू कधी विकणार? विकणार कधी? ज्यावेळी.